तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आलेला आहे chitrakoot येथे आणि चित्रकूटमधील जे काही महत्त्वाचे ठिकाणं आहे, ज्या ठिकाणी आपल्याला भेट द्यायची असते, पाहायचं असते, दर्शनासाठी जायचं असते, तर अशा ठिकाणांपैकी एक ठिकाण आहे महासती अनुसया माता मंदिर. तर आज आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहोत. आता सध्या पार्किंगमध्ये आमची गाडी पार्क केलेली आहे आणि आपण थोड्याच वेळात जाणार आहोत दर्शनाकरिता. तर पाहू शकता मित्रांनो, ही आहे पार्किंग, भव्य पार्किंग आहे आणि काय म्हणतात त्याला, फ्री पार्किंग आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं आपल्याला पैसे द्यायचे नाही आहेत, मोकळी जागा आहे, पार्क करायची आहे गाडी आणि पुढे 400 ते 500 मीटर आपल्याला पुढे चालत जायचं आहे. तर चला मित्रांनो, आज आपण दर्शन घेऊया महासती अनुसया माता मंदिर chitrakoot. तर चित्रकूटपासून 10 ते 12 किलोमीटर अंतरावर असलेलं हे ठिकाण आहे आणि must visit ठिकाण आहे. खूप ऐतिहासिक आणि पौराणिक असं हे ठिकाण आहे. तर आपण नक्की या ठिकाणी या. चला आपण बघूया सती अनुसया. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा रस्ता आहे. आपल्याला पार्किंगपासून जवळपास 400 ते 500 मीटर चालत जावं लागते. असे हे दोन्ही बाजूला पूजा साहित्याचे दुकानं, खानपानाचे दुकानं आपण पाहू शकता. बघा गर्दी नेहमीप्रमाणे इथे नेहमीच गर्दी असते. मित्रांनो, सती अनुसया इथे आपण मंदिराच्या जवळ आल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला असं नदी दिसते. तर या ठिकाणी बरेच जण आंघोळी करतात. मंदिरात जाण्यापूर्वी, पूजा करण्यापूर्वी या ठिकाणी आंघोळ करण्यासाठी लोक येतात. जे आंघोळ करून आलेले नाहीत त्यांच्यासाठी ही चांगली व्यवस्था म्हणता येईल. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे इथे आपले भक्तगण आंघोळ करताना आपण पाहू शकता. खूप सुंदर ठिकाण. या ठिकाणी आंघोळ केल्यानंतर सरळ मंदिरात जाऊन आपण दर्शन करू शकतो. तर मित्रांनो, आंघोळ वगैरे करून आता आम्ही निघालेलो आहोत मंदिराकडे. या बाजूला आणखीन आपल्याला काही अंतर पुढे जायचं आहे चालत. आपण गर्दी पाहू शकता, दोन्ही बाजूला दुकानं आणि भाविकांची प्रचंड अशी गर्दी. तर चला जाऊया आपण मंदिराकडे. anusaya mata मंदिराकडे जाण्यापूर्वी असं हे आपल्याला एक बघा, बजरंगबलीचं एक हे एक प्रतिमा आहे. इथे निद्रावस्थेत असलेलं बजरंगबलीचं हे रूप आपण पाहू शकता या मूर्तीमध्ये. मनोकामना मंदिर असं नाव आहे याचं. तर चला मित्रांनो, दर्शन घेऊन आपण जाऊया आणखीन पुढे. आपल्याला जायचं आहे सती अनुसया मंदिराकडे. तर बघा मित्रांनो, आपण मंदिराच्या आणखीन जवळजवळ जात आहोत. सती अनुसया मंदिर चित्रकूटचं एक धार्मिक स्थळ, एक पौराणिक स्थळ. या ठिकाणी आपण भेट देतोय आणि जाणून घेणार आहोत या ठिकाणाविषयीची माहिती. बघा मित्रांनो, मंदिराच्या जवळ आपण आलेलो आहोत. तर बघा मित्रांनो, हा सुंदर रथ, श्रीकृष्ण सारथी आणि पार्थ म्हणजे अर्जुन आत बसून आहे रथामध्ये.
चला जाऊया. आणि अगदी या अनुसया चित्रकूट मंदिराच्या अगदी शेजारी आपण पाहू शकता ही नदी वाहत आहे. अगदी शेजारून ही नदी वाहत आहे. तर चला मित्रांनो, आता जाऊया आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करूया दर्शनाकरिता. तर हा जो घंटा इथे बांधलेला आहे याला वाजवून आपण आत प्रवेश करूया. चला चला, या मार्गाने आपल्याला वर जायचं आहे. इथे पायऱ्या आहेत. चला तर या मार्गाने आपल्याला पुढे जायचं आहे. बघा मित्रांनो, माता अनुसया यांचं कन्यादान ब्रह्माजीने केलं होतं. तो हा प्रसंग या ठिकाणी विवाह प्रसंगी दाखवलेला आहे. तर मित्रांनो, हे होतं anusaya mata मंदिर, चित्रकूटचं प्रसिद्ध एक तीर्थस्थळ. आणि आपण या ठिकाणी आता फिरलेलो आहोत, पाहिलेलं आहे मंदिर. खूप सुंदर सुंदर देखावे, पौराणिक देखावे या ठिकाणी चित्रित केलेले आहे मूर्त्यांच्या माध्यमातून. तर मित्रांनो, कसं वाटलं आपल्याला चित्रकूटचं हे अनुसुईया मंदिर? आपल्याला नक्कीच आवडलं असेल आणि मला आशा आहे आपण जेव्हा कधी या चित्रकूटला भेट द्याल त्यावेळेस या ठिकाणी आपण जरूर याल. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय श्रीराम.